यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय इयत्ता सातवीचं प्रकरण आठवं, बैजिक राशी व त्यावरील क्रिया, आणि यामधला सराव संच छत्तीस मित्रांनो आज आपण बघणार आहोत. या प्रकरणाचा शेवटचा सराव संच तर अतिशय महत्वाचा आहे, बघूयात हा सराव संच. पण सराव संच पाहण्याच्या अगोदर आणि पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या अगोदर सराव संच एक पासून पस्तीस पर्यंतचे सराव संच तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही पाहू शकताय. ओके, तर चला मित्रांनो जाऊयात पुढे. या ठिकाणी आपला पहिला जो प्रश्न आहे बहुपर्यायी प्रश्न आहे, तीन एक्स वजा अकरा वाय बरोबर, एकच मिनिट फक्त आपण एका मिनिटामध्ये सुरू करूयात. बघा, तीन एक्स वजा अकरा वाय वजा सतरा एक्स अधिक तेरा वाय. तर इथे बघा, याला जर मला सोडवायचं झालं तर तीन एक्स वजा अकरा वाय जसेच्या तसे, कंसाच्या बाहेर वजा आहे तर आतली चिन्ह बदलतात, अधिक सतरा एक्सचं वजा सतरा एक्स अधिक तेरा वायचं वजा तेरा वाय. ठीक आहे, आता उत्तर काय येतंय बघा चौघांपैकी. आता तीन एक्स आणि सतरा एक्स एका बाजूला घेऊ, तीन एक्स आणि वजा सतरा एक्स आहे आणि हे वजा अकरा वाय आणि हे वजा तेरा वाय आपण एका बाजूला घेतले. तीन वजा सतरा, तीनातून सतरा जात नाही, सतरातून तीन गेले चौदा, फक्त वजा चौदा एक्स आपण लिहू, वजा वजा अधिक अकरा आणि तेरा झालं चोवीस, वजा चोवीस वाय आपण या ठिकाणी म्हणू. आता या दोघांमधून बघा इथं चौदा एक्स आणि वजा चोवीस वाय असं काही दिसत नाही, पण या दोघांमधून जर मी दोन कॉमन काढले, दोघांना सुद्धा दोनाने भाग जाऊ शकतो, आणि ते पण वजा दोन जर कॉमन काढले, बघा बे सात ते चौदा म्हणून सात एक्स, या वजाचं झालं अधिक, कारण बाहेर वजा चिन्ह कॉमन आलेलं आहे, बाहेर वजा चिन्ह आहे, आणि चोवीसला दोनाने भाग लावला तर बारा वाय येतं, म्हणजे वजा दोन कंसामध्ये सात एक्स अधिक बारा वाय कुठे आहे तर इथे. तर चौथं ऑप्शन जे आहे ते आपलं बरोबर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पुढचा सुद्धा अशाच प्रकारे बहुपर्यायी प्रश्न आहे. तर यांचा गुणाकार काय असणार, तर यांचा गुणाकार बघा इथं बाहेर वजाचं चिन्ह आहे, तेवीस गुणिले पंधरा करा, तेवीस गुणिले पंधरा या दोघांचा गुणाकार पहिला आपण करूयात, बरोबर. आणि त्याच्यानंतर गुणिले एक्स वर्ग गुणिले एक्स घन, एक्स वर्ग गुणिले एक्स चा घन आहे, वाय घन गुणिले वाय आहे, वाय चा घन गुणिले वाय आहे, आणि झेड गुणिले झेडचा वर्ग आहे, झेड गुणिले झेडचा वर्ग आहे. तर तेवीस गुणिले पंधरा हा गुणाकार करा, तेवीस गुणिले पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीसचे पाच हातच्याला आले चार, पंधरा दुने तीस आणि चार झाले चौतीस, तीनशे पंचेचाळीस. बाहेर वजाचं चिन्ह म्हणून वजा तीनशे पंचेचाळीस येतील. एक्स वर्ग आणि एक्सचा घन एक्सचा पाचवा घात झाला, तीन आणि दोन पाचवा घात झाला. वाय घन आणि वाय तीन आणि एक चौथा घात झाला वायचा, आणि झेड आणि झेडचा वर्ग दोन आणि एक झेडचा तिसरा घात झाला. तर अशा प्रकारे वजा तीनशे पंचेचाळीस एक्सचा पाचवा घात, वायचा चौथा घात आणि झेडचा तिसरा घात पहिल्या ऑप्शन मध्ये तुम्हाला येतं. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक जो आहे, पहिला पर्याय जो आहे तो आपला बरोबर आहे. तर हे पहिले दोन प्रश्न एकदम सोपे होते. आता आपण पुढच्या प्रश्नांकडे जाऊयात. फक्त तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा होता. आता इथं सोडवा, सोडवायचं म्हणजे एक्स ची किंमत काढायची. बघा आता इथं सोडवत असताना आपण काय करू, चार एक्स ला आपल्या जागेवर ठेवू, नऊ छेद दोन आपल्या जागेवर, एक छेद दोन अधिक आहे त्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊ, वजा एक छेद दोन. बघा इथं एक्स ची किंमत काढायची जर असेल तर एक्स ला एका बाजूला ठेवायचं, बाकी सगळ्यांना पलीकडे आणायचं, बाकी काहीच आपल्याला या ठिकाणी करायचं नाहीये. आता हे चार एक्स आपल्या जागेवरती, दोन छेद समान येतो एकदाच लिहिला आणि वरती नऊ वजा एक लिहिलं. चार एक्स बरोबर नऊ वजा एक किती आठ, आठ भागिले दोन बरोबर चार एक्स बरोबर बे के बे बे चोक आठ. आता एक्स आपल्या जाग्यावर, चार आपल्या जाग्यावर, हे चार गुणिले इकडे आले भागिले चार, आणि एक्स बरोबर चार एक्के चार, एक्स ची किंमत किती आली एक. कॅल्क्युलेशन करत जायचंय, आरामात आपण आपल्या उत्तरापर्यंत पोहोचू. व्यवस्थित लक्ष द्या. आता इथे बघा, आता काय करू आपण या ठिकाणी दहा पाच अधिक आहे या बाजूला आले वजा पाच, दहा वजा पाच आणि वाय एका बाजूला ठेवू, दहा वाय, दोन वाय एका बाजूला ठेवू. दहातून पाच गेले पाच राहिले बरोबर दोन वाय. आपल्याला वाय ची किंमत काढायची, मग हे दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले पाच भागिले दोन बरोबर वाय. याचा अर्थ वाय बरोबर किती आलं माझ्याकडे पाच छेद दोन. तर हे माझी ही झाली वाय ची किंमत. तर सोडवा म्हणजे काय, एक्स असेल तर एक्स ची किंमत, चलाची किंमत काढायची. जसं इथं पाच एम वजा, बघा या ठिकाणी पाच एम वजा चार बरोबर एक आहे, एक आपल्या जागेवर वजा चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक चार झाले. मग आपल्याकडे येईल पाच एम बरोबर एक अधिक चार अर्थात पाच, एम आपल्या जाग्यावर पाच आपल्या जागेवर, आता हे पाच गुणिले आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले पाच होतात, एम बरोबर पाच एके पाच. लक्षात घ्या, एका बाजूला चल ठेवायचंय, बाकी सगळ्या संख्यांना पलीकडं, संख्यांना पलीकडे पाठवताना किंवा एका बाजूवरून दुसऱ्या बाजूकडे नेत असताना किंवा दुसऱ्या बाजूकडून एखाद्या बाजूकडे आणत असताना चिन्ह बदलतात. अधिक असेल सॉरी अधिक असेल तर वजा होतं, वजा असेल तर अधिक होतं, आणि गुणाकार असेल तर भागाकार होतं, भागाकार असेल तर गुणाकार होतं. एवढं लक्षात घ्यायचंय. तर हे तुम्ही लिहून घ्या. यानंतर लगेच आपण आपले पुढचे जे प्रश्न आहेत ते पुढचे प्रश्न बघूयात. ओके, बघा पुढचा प्रश्न क्रमांक तिसऱ्या नंतर चौथा पाचवा सहावा आहे. दुसऱ्या या प्रश्न क्रमांक तिसऱ्या मधून सहा एक्स वजा एक बरोबर तीन एक्स अधिक आठ. बघा आता इथं सहा एक्स आपल्या जागेवर, तीन एक्स अधिक आहे या बाजूला आले तीन एक्स वजा झाले, आठ आपल्या जागेवर, वजा एक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक एक झाले. सहा वजा तीन, तीन एक्स, सहातून तीन गेले तीन, तीन एक्स, आठ आणि एक नऊ झाले. एक्स ची किंमत काढायची, एक्स आपल्या जाग्यावरती, नऊ आपल्या जाग्यावर, तीन गुणिले इकडे आले भागिले तीन, एक्स बरोबर तीन त्रिक नऊ, एक्स ची किंमत आली तीन, संपला विषय, झालं बाबा, एकदम सोपं आहे. इथे बघा दोन कंसात एक्स वजा चार बरोबर चार एक्स अधिक दोन. तर या ठिकाणी बघा काय होईल, दोन गुणिले एक्स दोन एक्स वजा बे चौक आठ बरोबर हे चार एक्स आपल्या जागेवर अधिक दोन आपल्या जागेवर, जसे या तसे, बाकी काय बदलायचं नाही कोणाला. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची, सगळे एक्स एका बाजूला घेऊयात. आता दोन एक्स आपल्या जागेवर आहे, चार एक्स अधिक आहे, इकडे आले वजा चार एक्स बरोबर दोन आपल्या जागेवर वजा आठ बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक आठ. बघा आपण काय केलं, पहिलं दोनाने या कंसाला गुणलं, दोन गुणिले एक्स दोन एक्स बे चौक आठ, वजाचं चिन्ह जसं या तसं आणि बरोबर चार एक्स अधिक दोन, दोन एक्स आपल्या जागेवर, चार एक्स अधिक इकडे आले वजा चार एक्स, दोन आपल्या जागेवर वजा आठ पलीकडे गेले अधिक आठ. आता दोन वजा चार वजा दोन एक्स होतं आणि आठ आणि दोन होतं दहा, एक्स आपल्या जाग्यावर दहा आपल्या जागेवर, आपल्याला वजा दोन गुणिले आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले झाले, एक्स बरोबर बे पंचे दहा आणि वजा आहे म्हणून वजा पाच. तर अशा प्रकारे एक्स ची किंमत आपल्याला वजा पाच मिळेल. ओके, आता या गणितामध्ये बघा इथं काय होईल, आपल्याला पाचाने मला काय करायचंय, इथं गुणायचंय, पाचाने कोणाला एक्स अधिक एकला गुणा, बघा पाच गुणिले एक्स पाच एक्स अधिक पाच एके पाच बरोबर चौऱ्याहत्तर. बरं पाच एक्स आपल्या जाग्यावर, चौऱ्याहत्तर पण आपल्या जाग्यावर, हा पाच अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा पाच झाले, मग पाच एक्स बरोबर चौऱ्याहत्तर मधून पाच गेले एकोणसत्तर राहिले. एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स आपल्या जाग्यावर एकोणसत्तर आपल्या जागेवर, पाच गुणिले इकडे आले भागिले पाच, अशा प्रकारे एकोणसत्तर छेद पाच हे उत्तर आलं. ठीक आहे, तर याला लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट वगैरे घ्या. यानंतर लगेच आपण पुढची जी काही आपली गणित आहे ते आपण बघून घेऊया. ठीक आहे, तर पुढचा बघा चौथा प्रश्न आता आपण डायरेक्ट बघूया. शाब्दिक गणित आहेत पुढे. शाब्दिक गणित सोडवताना थोडीशी आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल. बघा प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, सानियापेक्षा पाच वर्षांनी कमी. मग आपण काय करू, सानियाचं वय, सानियाचे वय, सोनियाचे नका करू, सानियाचे वय आपण एक्स वर्ष मानू, एक्स वर्ष मानू. सानिया एक्स वर्ष आहे तर राकेशचं किती झालं बाबा, राकेशचे वय, सानियाचं एक्स वर्ष तर राकेशचे वय, राकेशचं वय सानियापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, म्हणजे एक्स पेक्षा पाच वर्षांनी कमी म्हणजे एक्स वजा पाच झालं, एक्स वजा पाच वर्ष झालं. आता यांच्या वयांची बेरीज सत्तावीस आहे, यांच्या वयांची बेरीज किती सत्तावीस आहे, बरोबर का. यांच्या वयांची बेरीज, यांच्या वयांची बेरीज, वयांची बेरीज बरोबर सत्तावीस वर्ष. सत्तावीस वर्ष म्हणजे सानिया व राकेश यांच्या वयांची बेरीज सत्तावीस आहे. तर आपल्याला प्रत्येकाचं वय काढायचं. आता सत्तावीस म्हणजे बाबा एक्स अधिक हा एक्स वजा पाच बरोबर सत्तावीस, हा एक्स आणि एक्स झाले दोन एक्स वजा पाच बरोबर सत्तावीस. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. दोन एक्स ला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब, सत्तावीस पण आपल्या जागेवर, वजा पाच बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक पाच, दोन एक्स बरोबर सत्तावीस आणि पाच झाले बाबा बत्तीस, एक्स आपल्या जाग्यावर बत्तीस आपल्या जाग्यावर, दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले, एक्स बरोबर बत्तीस ला दोनाने भागला गेला सोळा झालं, एक्स ची किंमत आली सोळा. आता एक्स आपल्याकडे सोळा आहे, आपल्याला काय करायचंय सानियाचे वय आणि राकेशचे वय काढायचं. मग आपण सानियाचे वय, सानियाचे वय, सानियाचं वय आपण एक्स म्हटलंय, मग एक्स ची किंमत आहे सोळा, म्हणून सानियाचं वय झालं सोळा वर्ष, बरोबर. एक्स ची किंमत सोळा आहे म्हणून सानियाचं वय सोळा वर्ष. आता सानियानंतर दुसरं कोण, राकेशचे वय, राकेशचे वय, राकेशचे वय, राकेशचं वय एक्स वजा पाच, राकेशचं वय आपण म्हटलं एक्स वजा पाच, एक्स ची किंमत सोळा आहे, मग या ठिकाणी आपण काय करू सोळा वजा पाच, सोळातून पाच गेले आपल्याकडे राहिले अकरा वर्षे. ओके, अशा प्रकारे आपण या प्रश्नांचं उत्तर लिहू शकतो. मी बाजूला होतोय, तुम्ही लिहून घ्या. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. तर प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. यानंतर बघा पुढचा प्रश्न पाचवा. पाचव्या प्रश्नात काय, एका वनराईमध्ये अशोकाची जेवढी झाडं आहेत, झाडे लावली आहेत त्यापेक्षा जांभळाची साठ झाडं अधिक लावली. म्हणजे अशोकाची झाडे जी आहेत, अशोकाची झाडे, समजा अशोकाची जी झाडे आहेत ती झाडे समजा एक्स लावले आहेत, एक्स झाडे आहेत, तर जांभळाची जी झाडं आहेत, जांभळाची झाडे, जांभळाची झाडे, आपल्याला काय प्रश्न विचारलाय की अशोकाची जेवढी झाडं लावलेत त्यापेक्षा जांभळाची साठ अधिक आहे. मग अशोकाची एक्स आहे तर जांभळाची काय बाबा अशोकापेक्षा साठ जास्त आहेत, एक्स अधिक साठ आहे, एक्स अधिक साठ झाडे आहेत. ओके, एक्स अधिक साठ झाडे, इथं एक्स झाडे झालं. आपल्याला काय सांगितलंय, दोन्ही प्रकारची एकूण दोनशे झाडे आहेत, मग दोघांची बेरीज मिळून दोन्ही प्रकारची एकूण एकूण झाडे, एकूण झाडे आपल्याकडे किती आहे, दोन्ही प्रकारची एकूण झाडे आपल्याकडे दोनशे आहेत, दोनशे झाडे आहेत, एकूण झाडे आपल्याकडे दोनशे, म्हणजे दोघांची बेरीज दोनशे असेल. म्हणजेच एक्स अधिक एक्स अधिक साठ बरोबर आपल्याकडे ही बेरीज दोनशे असेल. तर आपल्याला जांभळाची झाडं विचारले, जांभळाची झाडं म्हणजे एक्स अधिक साठ ही किंमत काढायची. बघा आता एक्स आणि एक्स झाले दोन एक्स, एक्स ची किंमत काढा, अधिक साठ बरोबर दोनशे, आता दोन एक्स आपल्या जाग्यावर, दोनशे आपल्या जाग्यावर, हा साठ अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा साठ झाले. दोन एक्स बरोबर दोनशेतून साठ गेले एकशे चाळीस झाले. आपल्याला एक्स ची किंमत काढायची, एक्स आपल्या जाग्यावर, एकशे चाळीस आपल्या जागेवर, दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे झाले भागिले आले. मग इथं एक्स ची किंमत किती आली बाबा, एक्स बरोबर एकशे चाळीस ला दोनाने भाग लावा, बे के बे, बे साती चौदा म्हणून सत्तर, एक्स बरोबर सत्तर झालं. एक्स ची किंमत सत्तर आहे. आपल्याला जांभळाची झाडं विचारलेत, जांभळांची झाडे, जांभळाची झाडे, आपल्याला जांभळाची झाडं काढायची आहेत. जांभळाची झाडे काय बाबा, एक्स अधिक साठ आहे, इथे लिहायचं एक्स अधिक साठ, एक्स ची किंमत काढली आपण सत्तर अधिक साठ, सत्तर अधिक साठ किती झाले बाबा एकशे तीस. तर जांभळाची एकशे तीस झाडं लावली. अशोकाची विचारलं असतं तर अशोकाची एक्स झाडे लावली, एक्स म्हणजे किती साठ झाडे लावली, सत्तर झाडे लावली म्हटलं असतं आपण. अशोकाची सत्तर आणि जांभळाची साठ, आपल्याला सॉरी जांभळाची एक्स अधिक साठ म्हणजे एकशे तीस, आपलं एकशे तीस हे उत्तर बरोबर आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न बघू. पाच नंतर सहावा सातवा असे काही प्रश्न आहेत तर ते पण बघूयात. बघा या प्रश्नात शंभूजवळ पन्नास रुपयांच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या दुप्पट नोटा वीस रुपयांच्या आहेत. बघा पन्नास रुपयांच्या नोटा, रुपयांच्या नोटांची संख्या किंवा पन्नास रुपयाच्या नोटांची संख्या आपण म्हणू बाबा नोटांची संख्या जी आहे ते आपण काय करू एक्स मानू, आणि याच्यापेक्षा दुप्पट वीस रुपयांच्या नोटांची संख्या आहे. मग वीस रुपयांच्या नोटांची संख्या, नोटांची संख्या किती बाबा दुप्पट आहे म्हणजे दोन एक्स आहे, बरोबर. पन्नास रुपयाच्या एक्स नोटा, वीस रुपयाच्या दोन एक्स नोटा, आणि तिच्याजवळ या शुभांगीजवळ एकूण किती बाबा सत्तावीसशे रुपये आहेत. मग सत्तावीस रुपये म्हणजे काय, पन्नास रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत, पन्नास गुणिले समजा दहा नोटा असतील, पन्नास रुपयाच्या जर दहा नोटा असतील तर पन्नास गुणिले दहा रुपये झाले, पन्नास गुणिले दहा किती बाबा पाचशे रुपये झाले. ओके, मग तसंच पन्नास रुपयाच्या एक्स नोटा आहे, मग पन्नास गुणिले एक्स अधिक, बरं का, आपल्याला काय एकूण पैसे, एकूण रक्कम म्हणू किंवा एकूण रक्कम आपण तिच्याकडे असलेली एकूण रक्कम जी आहे ती आपल्याला काय दिले, एकूण रक्कम आपल्याकडे दिले रुपये सत्तावीसशे, बरोबर. म्हणजे एक पाच गुणिले एक्स पन्नास रुपयाच्या सॉरी पन्नास गुणिले एक्स, पन्नास रुपयाच्या एक्स नोट आहेत, मग पन्नास गुणिले एक्स, वीस रुपयाच्या दोन एक्स नोट आहेत म्हणून वीस गुणिले दोन एक्स, आणि हे एकूण किती झाले बाबा सत्तावीसशे रुपये होतात. आता पन्नास एक्स आपल्या जागेवर, वीस दुने चाळीस एक्स झाले, बरोबर सत्तावीसशे. आता आपल्याला काय करायचंय, पन्नास रुपयाच्या नोटा किती म्हणजे एक्सचीच किंमत काढायची. आता पन्नास आणि चाळीस झाले नव्वद, नव्वद एक्स बरोबर सत्तावीसशे. आता एक्स आपल्या जाग्यावर, सत्तावीसशे आपल्या जाग्यावर, नव्वद गुणिले इकडे आले भागिले नव्वद, एक शून्य शून्य गेला, दोनशे सत्तर भागिले नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून आपल्याकडे उत्तर आलं तीस. एक्स ची किंमत किती तीस. आपल्याला काय करायचं, काय करायचं पन्नास रुपयाच्या नोटांची संख्या, मग इथं आपण लिहू पन्नास रुपयांच्या नोटा, नोटांची संख्या, पन्नास रुपयांच्या नोटांची संख्या जी आहे आपल्याकडं ती संख्या आपल्याकडे आहे तीस. पन्नास रुपयाच्या तीस नोटा असतात. जर वीस रुपयाच्या विचारल्या असत्या तर दोन एक्स म्हणजे दोन गुणिले तीस साठ झाल्या असत्या. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपला झालेला आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊ आपण, सातवा प्रश्न बघू आता. बघा सातवा प्रश्न, विराटने केलेल्या धावा रोहितच्या धावांच्या दुप्पट होत्या. तर आपण काय करू, रोहितच्या धावा, रोहितने केलेल्या धावा, रोहितने केलेल्या धावा, केलेल्या धावा. आता रोहितने किती बाबा समजा एक धावा केला आणि विराटने केलेल्या धावा, विराटने केलेल्या धावा, विराटने केलेल्या धावा. आता इथे विराटने बघा काय केलं, विराटने केलेल्या धावा रोहितच्या धावांच्या दुप्पट, म्हणजे रोहितच्या दुप्पट आहे, दोन एक्स आहे रोहितपेक्षा, म्हणजे एक रोहितच्या धावा एक्स आहे, मग या एक्सच्या दुप्पट विराटच्या धावा आहे, दोन एक्स झाल्या. दोघांच्या मिळून झालेल्या धावा द्विशतकापेक्षा दोनने कमी आहे, म्हणजे दोनशे पेक्षा दोनने कमी आहे. एकूण धावा, एकूण धावा ज्या आहेत एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे पेक्षा दोनने कमी म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव आहे. माझा या दोघांची बेरीज आपल्याला काय विचारलंय की प्रत्येकाने किती धावा काढल्या, म्हणजे एक्स ची किंमत अगोदर काढावी लागेल. आता दोघांची बेरीज एक्स अधिक दोन एक्स बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव, एक्स आणि दोन एक्स तीन एक्स बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव, एक्स आपल्या जागेवर एकशे अठ्ठ्याण्णव आपल्या जागेवर, तीन फक्त गुणिले इकडाला भागिले एक्स बरोबर बघा तीन सक अठरा, तीन सक अठरा सहासष्ट उत्तर येईल. एक्स ची किंमत किती येते येईल बाबा आपल्याकडे सहासष्ट. ओके, एकशे अठ्ठ्याण्णव ला तीनाने भाग लावला, उत्तर येतं सहासष्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, रोहितने आणि विराटने किती धावा केल्या, एकूण दोघांनी केलेल्या धावा. मग रोहितने केलेल्या धावा म्हणजे एक्स म्हणजे किती बाबा सहासष्ट, आणि विराटने केलेल्या धावा म्हणजे दोन एक्स म्हणजे दोन गुणिले सहासष्ट किती झालं बाबा, साई दुने बाराचे दोन हच्चाला एक, साई दुने बारा ने एक तेरा. विराटने एकशे बत्तीस धावा केला, रोहितने सहासष्ट धावा केला, विषय संपला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हा सराव संच झालेला आहे. आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संकीर्ण प्रश्न संग्रह एक वरती चर्चा करू आणि संकीर्ण प्रश्न संग्रह एक ची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.